आपण quick access टूलबार या टूलबारची माहिती घेऊया. हा टूलबार ऑफिस बटनाच्या उजव्या हाताला वरच्या बाजूस असतो. आता माझा पॉइंटर त्या टूलबारवर फिरत आहे. यातील पहिली कमांड आहे अंडू, दुसरी रिडू, तिसरी सेव्ह आणि चौथी ओपन. आणि त्यापुढे असलेल्या त्रिकोणावर क्लिक केल्यावर कस्टमाइज quick access टूलबार असा मेनू येतो. यामधल्या ज्या कमांडवर तुम्ही क्लिक कराल ती कमांड quick access टूलबारमध्ये येते. आता मी न्यू या कमांडवर क्लिक केल्यावर येथे अनेक कमांड वाढली, ती म्हणजे न्यू. ज्या कमांड टूलबारमध्ये अगोदर आहेतच त्या पिवळ्या रंगात दाखवल्या जातात. आता इकडे 1, 2, 3, 4, 5 अशा 5 कमांड ओपन केलेले आहेत आणि या 5 कमांड तुम्हाला या इकडे दिसतील. समजा आता मी ड्रॉ टेबल नावाची कमांडवर क्लिक केलं तर इथे अनेक कमांड वाढलेली दिसेल. अशा प्रकारे quick access टूलबारमध्ये तुम्ही येथे दिलेल्या 7-8 कमांडपैकी कुठलीही कमांड ॲड करू शकता. परंतु या व्यतिरिक्त तुम्हाला आणखी कुठलीही कमांड या quick access टूलबारमध्ये घ्यायची असेल तर मोर कमांड्स याच्यावर क्लिक केल्यावर जो मेनू दिसतो त्यातून कोणतेही कमांड सिलेक्ट करून तुम्ही या quick access टूलबारमध्ये ती घेऊ शकता. हा मेनू मी आता कॅन्सल करतो. quick access टूलबारची पोझिशन सध्या वरच्या बाजूस आहे, म्हणजे रिबनच्या वरच्या बाजूस आहे. ती जर का तुम्हाला बदलायची असेल तर शो बिलो the ribbon he command दिल्यावर quick access टूलबार आता वरून अदृश्य होईल आणि तो या रिबनच्या खाली दिसू लागेल. आता पुन्हा मी तो टूलबार वरती नेतो. आता तो पुन्हा वरती दिसू लागला. quick access टूलबारमध्ये ज्या कमांड आहेत त्यातील काही कमांड ऑफिस बटनामध्ये पण आहेत, परंतु quick access टूलबारमध्ये आणि नवीन कमांड ॲड करण्याची सुविधा आहे, ती सुविधा ऑफिस बटनामध्ये नाही आहे. या कारणाकरता quick access टूलबारचा वापर अनेकदा जास्त प्रमाणात केला जातो.